नमस्कार सगळ्यांना, कशा आहात तुम्ही? तर तुमच्यासाठी नवीन एक कविता घेऊन येत आहे. ओळखलत का प्रिये मला? व्हिडिओ पूर्णपणे बघा, आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ओळखलत का प्रिये मला दारात आला कोणी. ओळखलत का प्रिये मला दारात आला कोणी. कपडे होते फाटलेले डोळ्यामध्ये पाणी. कपडे होते फाटलेले डोळ्यामध्ये पाणी. क्षणभर बसला अश्रू पुसला बोलला वरती रडून. क्षणभर बसला अश्रू पुसला बोलला वरती रडून. अर्ध्यावरती एकट्याला गेलीस का सोडून. अर्ध्यावरती एकट्याला गेलीस का सोडून. हृदयी वसंत फुलताना डोक्यावर घेऊन नाचली. हृदयी वसंत फुलताना डोक्यावर घेऊन नाचली. बोहल्यावर बहली प्रिया लगीन चिठ्ठी वाचली. बोहल्यावर बहली प्रिया लगीन चिठ्ठी वाचली. प्रीत खचली आशा विझली होत्याचे नव्हते झाले. प्रीत खचली आशा विझली होत्याचे नव्हते झाले. फुटबॉल समजून प्रेमामध्ये दूर लोटून दिले. फुटबॉल समजून प्रेमामध्ये दूर लोटून दिले. आठवणीला घेऊन संगे मी लढतो आहे. आठवणीला घेऊन संगे मी लढतो आहे. विरले स्वप्न सांधतो आहे. विरले स्वप्न सांधतो आहे. दारू पिऊन पडतो आहे. खिशात हात घालत बाटली काढून उठला. खिशात हात घालत बाटली काढून उठला. दिल्या घरी तू सुखी राहा गुटखे घेत म्हणाला. दिल्या घरी तू सुखी राहा गुटखे घेत म्हणाला. मोडून पडला डाव तरी पुसल्या नाहीत त्याच्या खुणा. मोडून पडला डाव तरी पुसल्या नाहीत त्याच्या खुणा. पाठीवरती हात ठेवूनी नुसते देवदास म्हणा. पाठीवरती हात ठेवूनी नुसते देवदास म्हणा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.